मित्रांनो, सध्या अमरावती शहरात भाजीपाल्याच्या दुकानासारख्या प्रत्येक गल्लीबोळ्यात कॅफे सेंटर व मसाज पार्लर सुरू झाले आहे व अनेकदा अशा कॅफे सेंटरवर अनेक युवक युवतींना अश्लील चाळे करण्यासाठी जागाही उपलब्ध करून दिल्या जाते. अशा कित्येक बातम्या मित्रांनो आपण पाहिल्या असतील. मित्रांनो, आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी दामिनी पथकाने अचानकपणे राजापेठ ते बडनेरा रोडवर दोन कॅफे सेंटरवर धाड टाकली असता तेथे अनेक युवक व युवती अश्लील चाळे करताना आढळून आले. दामिनी पथकातील महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मित्रांनो सर्वांना ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. मित्रांनो, आता प्रश्न असा उपस्थित होतो की जेव्हा महानगरपालिका असे कॅफे सेंटर उघडण्यासाठी परवानगी देतात तेव्हा यावर वेळोवेळी लक्ष का देत नाही व अशाच प्रकारे कित्येक वेळा बोटावर मोजण्या इतक्या कार्यवाह्या पोलीस प्रशासनानेही मित्रांनो या अगोदरही केलेल्या आहे. परंतु मित्रांनो, अंबानगरीच्या नावाने सुप्रसिद्ध असणाऱ्या अमरावती शहरात भाजीपाल्यासारखे कॅफे सेंटर, मसाज सेंटर उघडण्यात आले आहे. यावर पोलिसांनी एखाद्या वेळेस कार्यवाही होते व नंतर ते विसरून जातात. आजही जी कार्यवाही करण्यात आलेली आहे यापुढे सुरू राहणार अशाच प्रकारे कारवाई की नाही अशा चर्चांना नागरिकांमध्ये मित्रांनो उधाण आले असून याचप्रमाणे शहरात वेगवेगळ्या ठिकाणी मसाज पार्लरच्या नावावर देह व्यापाराचे धंदेही सुरू आहे. यावरही दामिनी पथक कारवाई करतील का अशा वेगवेगळ्या चर्चांना शहरात मित्रांनो उधाण आलेले आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.